नमो बुद्धाय, जय भीम. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम अभिवादन. Good morning friends. येत्या 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती उत्सव उत्साहाने साजरा केला गेला. दरवर्षी आमच्या गावी होणाऱ्या जयंतीमध्ये एक विशेषता असायची. 10 गावांची एक या जयंती मिळून सर्व 10 गाव एकत्र येऊन ही जयंती सेलिब्रेट केली जात असत. किंबहुना ही केली जाते दरवर्षी. पण यावर्षी गावी जाता आलं नाही काही कारणास्तव, म्हणून ही मी घरच्या घरी छोटीशी भीमवंदना माझ्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. रोज सकाळी माझं सर्वात पहिलं काम असते ते मी लावलेल्या बाल्कनीतल्या कुंड्यांना पाणी घालणे, त्यासाठी वेळ देणे, कारण त्याला येणारी फुले मला रोज एक नवीन गोष्टीकडे, चांगल्या पॉझिटिव्ह एनर्जीकडे वळायला मदत करतात. त्या फुलांना पाणी घालता घालता आणि त्यांना येणाऱ्या फुलांकडे पाहता पाहताना रोज सकाळ माझी खूप छान होऊन जाते. मला असं वाटतं की झाडे न बोलता आपल्याशी खूप काही बोलतात. त्याला येणारी फुलं आपल्या जीवनात रंग घेऊन येत असतात. त्यांची जोपासना करणं किंवा आपल्या आयुष्यात एखादे तरी व्यक्तीपेक्षा झाडे असणे खूप महत्त्वाची होऊन जातात. ती निसर्गातली निर्जीव असले तरी पण आपल्या आयुष्यात कधी सहजीवता आणतात हे आपल्यालाही कळत नाही. त्याला येणारे रंगीबिरंगी फुलं आपल्या जीवनात कुठल्याही गोष्टीतला नकारात्मक किंवा कोमेजून गेलेल्या गोष्टींना एक नवीन उमेद घेऊन येत असतात. तशीच आहेत मी लावलेली दोन रोपटी, जी मला खूप मदत करत आहेत चांगल्या गोष्टींकडे किंवा वेगवेगळ्या गोष्टींकडे चांगल्या पॉझिटिव्ह नजरेने पाहण्यासाठी नेहमीच मदत करत आहेत. सर्व घरचं आवरून झाल्यावर आणि घरातली स्वच्छता करून झाल्यावर मी स्वतः माझी तयारी केली. जयंतीने नेहमीप्रमाणे पांढऱ्या कपड्यांमध्येच पूजा किंवा भीमवंदना केली जाते. तसेच महाकारुणी तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पवंदना आणि गोडाचा शिरा देऊन त्यांच्या प्रतिमेला वंदन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल सांगायचे झाले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांच्या नेहमी घालत असलेल्या कोटाचा कलर निळा रंग हा म्हणजे आकाशाचा रंग आणि आम्ही त्यांचे सारे लेकरं आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अजून एक विशेषता मला सध्याच्या काळी खूप छान भावली आहे, ते म्हणजे त्यांच्यामध्ये असलेल्या आपल्या सहपत्नीबद्दल असलेले प्रयत्न आणि प्रेम. ज्या काळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीला क्षयरोग म्हणजेच TB सारखा आजार झाला होता, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पत्नीला फ्रेश शेळीचे दूध मिळावे त्यासाठी त्यांनी त्यांच्या मुंबईसारख्या ठिकाणी शेळीचे पालन केले होते. फक्त आणि फक्त आपल्या रामूला, म्हणजेच ते त्यांच्या पत्नीला लाडाने रामू म्हणत असे, तिला बरं वाटावं, तिला फ्रेश दूध मिळावं यासाठी त्यांनी शेळीचे पालन केले होते. असे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी समाजाकडे लक्ष देता देता आपल्या पत्नीबद्दल असलेले प्रेम अशा प्रकारे व्यक्त केले होते. सध्याचे कपल गोल्स हे त्या काळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची पत्नी त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्यातील असलेले खरे प्रेम आहे. विश्ववंदनीय तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट करा. Thank you.